हाय! स्वागत आहे आपल्या Food Worldमध्ये. तर आपल्या cloud kitchen साठी आज आपल्याला मिळाली होती अर्धा किलो या प्रमाणामध्ये शंकरपाळीची ऑर्डर. तर सर्वात आधी मिक्सरच्या भांड्यामध्ये पाव कप या प्रमाणामध्ये साजूक तूप घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला दीड वाटी या प्रमाणामध्ये पिठी साखर घ्यायची आहे. त्याच वाटीच्या प्रमाणामध्ये गरम करून थंड केलेलं दूध जे आहे ते घेतलेलं आहे. पाव टेबलस्पून सुंठ वेलची पावडर मिक्स करून घ्यायचा आहे. मिक्सरला दोन ते तीन मिनिटासाठी फिरून घेणार आहोत. त्यानंतर इथे एका मोठ्या ताटामध्ये आपल्याला दोन वाटी या प्रमाणामध्ये मैदा घ्यायचा आहे. तर सुरुवातीला मैदा जो आहे तो आपण चाळून घेणार आहोत अगदी अशा पद्धतीमध्ये. त्यानंतर तयार केलेलं मिश्रण जे आहे ते आपल्याला यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी अचूक आणि योग्य प्रमाणामध्ये शंकरपाळ्या ज्या आहेत त्या आपल्या तयार होतात. तर त्यासाठी जे आहे ते हे योग्य असं प्रमाण जे आहे ते मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. तर सुरुवातीला मैदा जो आहे तो आपण कमी घेतलेला आहे. आवश्यक त्या प्रमाणानुसार मैदा जो आहे तो या ठिकाणी आपण वापरणार आहोत. तर बघू शकता अगदी अशा पद्धतीमध्ये मिक्स करून घेणार आहोत आणि मिक्स केल्याच्या नंतर यामध्ये आपल्याला पुन्हा एकदा एक वाटी या प्रमाणामध्ये मैदा जो आहे तो टाकायचा आहे. तर तीन वाटी मैदा जो आहे तो आपल्या या संपूर्ण प्रोसेससाठी जो आहे तो लागला होता. तर सुरुवातीला बघू शकता अशा पद्धतीमध्ये आपण मिक्स करून घेणार आहोत आणि त्याचा गोळा जो आहे तो आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. तर आपल्या क्लाउड किचनमध्ये काही आउटलेटमध्ये काही मेन्यू जे आहेत ते आपण ॲड केलेले आहेत. तर इथे बघू शकता मिश्रणाचा गोळा जो आहे तो आपण तयार करून घेतलेला आहे आणि वीस मिनिटासाठी पीठ जे आहे ते आपल्याला रेस्ट करून घ्यायचं आहे. मऊ लुसलुशीत असं हे पीठ जे आहे ते आपलं तयार झालेलं आहे. आणि वीस मिनिटानंतर मिश्रणाचा गोळा जो आहे तो आपण इथे बघू शकता छान असा तयार करून घेतलेला आहे. पुन्हा एकदा हलक्या हाताने आपण मळून घेणार आहोत आणि त्याच मिश्रणाचे अगदी छोट्या आकारामध्ये म्हणजे या आकारामध्ये गोळे जे आहेत ते घ्यायचे आहेत. तर खाली या ठिकाणी आपण बटर पेपर घेतलेला आहे. बटर पेपरवरती पोळी लाटतो अगदी त्याच पद्धतीमध्ये पोळी जे आहे ते आपल्याला लाटून घ्यायचे आहे. चारही बाजूने आपण फोल्ड करून घेणार आहोत जेणेकरून शंकरपाळीला जे आहे ते छान असे लेअर आले पाहिजेत. खुसखुशीत अशा शंकरपाळ्या ज्या आहेत त्या आपल्या तयार झाले तयार झाल्या पाहिजेत. अशा पद्धतीमध्ये हे रोल जो आहे तो आपण तयार करून घेतलेला आहे. चौकोनी आकारामध्ये ह्या शंकरपाळ्या ज्या आहेत त्या आपण तयार करून घेणार आहोत. तर आपल्या आउटलेटमध्ये काही पदार्थ आहेत, काही मेन्यू आहेत, तर ते पदार्थ जे आहेत ते कस्टमरने ट्राय केले होते, ऑर्डर केले होते आणि आपल्या ह्या रेसिपी ज्या आहेत त्यांना खूप आवडल्या होत्या आणि त्यानंतरच आपल्याला शंकरपाळीची जी आहे ती ऑर्डर आपल्याला मिळाली होती. तर त्यासाठीच आपली ही तयारी जी आहे ती चाललेली आहे. तर चौकोनी आकारामध्ये बघू शकता आपण लाटून घेतलेला आहे आणि चौकोनीच आकारामध्ये आपल्याला शंकरपाळ्यासुद्धा या ठिकाणी आपण कट करून घेणार आहोत. तर चारही बाजूने बघू शकता अगदी अशा पद्धतीमध्ये एक्स्ट्राचा भाग जो आहे तो आपण या ठिकाणी सुरीने जो आहे तो काढून टाकणार आहोत आणि त्यानंतर आपल्याला चौकोनी आकारामध्ये शंकरपाळ्या ज्या आहेत त्या कट करून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही जे आहे तुम्हाला आवडेल त्या आकारामध्ये या ठिकाणी शंकरपाळ्या ज्या आहेत त्या या ठिकाणी तुम्ही कट करून घेऊ शकता. तर आपण जो आहे तो चौकोनी आकार जो आहे तो या ठिकाणी शंकरपाळीला जो आहे तो दिलेला आहे. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये शंकरपाळी बनवण्याची सोपी पद्धत जी आहे मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. आणि आपल्या या फूड वर्ल्डमध्ये आणखीन कोणत्या रेसिपी तुम्हाला बघायला आवडतील मला नक्की कमेंट करून सांगा. आणि ही शंकरपाळीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर इथे बघू शकता अगदी छोट्या म्हणजे मध्यम अशा आकारामध्ये ह्या शंकरपाळ्या ज्या आहेत त्या आपण कट करून घेतलेल्या आहेत. तर थोडं थोडं करून हे शंकरपाळ्या ज्या आहेत त्या ठिकाणी आपण तयार करून घेणार आहोत आणि त्यानंतर आपल्याला डीप फ्राय करायच्या आहेत. तर इथे बघू शकता संपूर्ण पिठाच्या शंकरपाळ्या ज्या आहेत त्या आपण तयार करून घेतल्या आणि त्यानंतर इथे कडकडीत असं तेल जे आहे ते या ठिकाणी आपण गरम करून घेणार आहोत आणि थोडं थोडं करून ह्या शंकरपाळ्या ज्या आहेत त्या आपल्याला छान असा गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत डीप फ्राय करून घ्यायच्या आहेत. तर अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये झटपट होणारी अशी ही शंकरपाळीची रेसिपी आहे. तर इथे बघू शकता छान असा गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत दोन्ही बाजूने खरपूस अशा या ठिकाणी आपण भाजून घेणार आहोत. तर इथे बघू शकता छान असा कलर जो आहे तो या ठिकाणी आपल्या शंकरपाळीला जो आहे तो आले या ठिकाणी आलेला आहे. खूप कमी वेळामध्ये होणारी अशी ही झटपट अशी ही रेसिपी आहे. तर एक एक करून आपण ह्या सर्व शंकरपाळ्या ज्या आहेत त्या आपण डीप फ्राय करून घेणार आहोत. अगदी मध्यम आकारामध्ये मध्यम आकारामध्ये या शंकरपाळ्या ज्या आहेत त्या आपण तयार करून घेतल्या होत्या. तर इथे बघू शकता छान असा रंगसुद्धा शंकरपाळीला जो आहे तो आलेला आहे. जास्त करपवू न देता या ठिकाणी हलकासा गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंतच या शंकरपाळ्या ज्या आहेत त्या आपल्याला डीप फ्राय करायच्या आहेत. तर सर्व शंकरपाळ्या ज्या आहेत त्या तयार करून घेतलेल्या आहेत आणि त्यानंतर या ठिकाणी आपण पूर्णपणे ज्या आहेत त्या थंड करून घेणार आहोत. तर इथे बघू शकता खाली आपण चाळणी घेतलेली आहे आणि चाळणीवरती जो आहे तो बटर पेपर ठेवलेला आहे आणि त्यावरती ह्या शंकरपाळ्या ज्या आहेत त्या आपण ठेवलेल्या आहेत. पूर्णपणे थंड करून झाल्याच्या नंतर पॅकिंग जे आहे ते आपण करणार आहोत. ते इथे बघू शकता एक पॉलिथिन बॅग घेतलेली आहे, त्यामध्ये आपण ह्या शंकरपाळ्या ज्या आहेत त्या पॅक करून देणार आहोत. तर अशा पद्धतीमध्ये ही अर्धा किलो या प्रमाणामध्ये ही ऑर्डर जी आहे आपली पहिली ऑर्डर जी आहे ते आपल्याला मिळाली होती आणि ही ऑर्डर जी आहे ते आता आपण पॅक करणार आहोत आणि ही ऑर्डर आपली जाणार आहे डोंबिवलीला. तर कसा वाटला आजचा स्पेशल असा हा व्लॉग मला नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.